देव म्हणतात, बाळा, आज तुला खूप काही आशीर्वाद द्यायला मी आलो आहे. तुझे प्रेम जे तुला वाटत आहे की तुझ्यापासून दूर जात आहे ते तुझ्या आणखीन जवळ येईल. हा आमचा आशीर्वाद. तुझी चिंता तुझे करत आहेस त्या चिंतेतून तुला मुक्त करण्यासाठी आम्ही आलो आहे. बाळा, तू आम्हाला मानतोस ना, मग सगळं काही आमच्यावरती सोपून दे. तुझ्या ज्या काही नात्यात दुरावा आला आहे ते आता लवकरच दूर होणार आहे. कोणतीही काळजी तुला उरणार नाही. त्या प्रेमाची तुला ज्या हक्कदार आहेस तेही तुला भेटणार आहे, कारण ते तुमच्यासाठीच ईश्वराने निर्माण केले आहे. तुम्ही त्यासाठी परिपूर्ण आहात. ते प्रेम तुमच्यापासून लांब जाणार नाही. ते तुम्हाला आनंदी करण्यासाठी ईश्वराचा आशीर्वाद म्हणून, ईश्वराची भेट म्हणून तुम्हाला आम्ही ते प्रदान करत आहोत. ईश्वराची, परमेश्वराची इच्छा आहे की तुम्ही तुमच्या बोलण्यात काही बदलाव केले पाहिजे. जर तुम्ही बोलण्यातून कोणाचे मन दुखावत असाल तर ते यावेळी तुमच्या आमच्या चरणावर तुम्ही सोपवून द्या आणि प्रेमळ बोलणे तुम्ही सुरू ठेवा. कारण तुम्ही जेव्हा तुमच्या नात्यात प्रेम बघू इच्छिता तर ईश्वरही तुमच्याकडून ते प्रेम तुमच्या वाणीतून तुम्ही कोणाला दिले पाहिजे ही इच्छा करत असता. कारण या बोलण्यातूनच तुम्ही कितीतरी दुरावा निर्माण करू शकता आणि या बोलण्यातूनच तुम्ही कितीतरी जवळीकताही साधू शकता. त्यामुळे बाळा, तुमचे जे नाते तुमच्या बोलण्याच्या आणि तुमच्या बोलण्यामुळे दुखावले गेले आहे त्यांच्यासाठी माझ्याकडे क्षमा मागून त्यांच्याशी तुम्ही परत बोलणे सुरू करा. तुमचे चांगलेच होणार आहे, कारण आज स्वतः स्वामी तुमच्यापर्यंत आले आहे. तुमचे हरवलेले प्रेम तुम्हाला नक्कीच प्राप्त होऊन जाणार आहे. तुम्ही जी आशा करता की मला भरभरून प्रेम मिळावे ही अपेक्षा करता तर तुम्हाला आनंद मिळणार आहे. तो आनंद, तो प्रेम, तुमच्या त्या सर्व अपेक्षा मी पूर्ण करणार आहे. तुमच्या जीवनात परत ते भेटणार आहे. तुमचे जीवन आनंदित आणि प्रफुल्लित होणार आहे. बाळा, काळजी करू नकोस, पण मी जे तुला आज मार्गदर्शन करीत आहे ते शेवटपर्यंत तू नक्की ऐक, कारण यामुळे तुझे तुटलेले नाते परत परत जुळून येईल आणि जे दुरावलेले नाते आहेत ते परत तुला मिळणार आहे. कारण जिथे आम्ही येतो तिथे कोणतेही कलह, वादविवाद उरत नाहीत. बाळा, तू आमचा धावा करून आमची प्रार्थना केली आहेस म्हणून तू आजपर्यंत तू माझ्यापर्यंत पोहोचला आहेस. आज तुझ्यासाठी हा दिवस खूप शुभ कार्याचा आहे. होय बाळा, तू माझ्याकडे विनंती केली आहेस तुझे ते नाते टिकावे, ते प्रेम तुला परत परत मिळावे म्हणून. तर बाळा, आज मी तुला माझा आशीर्वाद देत आहे की तुझ्या आयुष्यातून जे काही दूर गेले आहे ते सर्व काही तुला मिळणार आहे. सहमत असाल तर स्वामी आई मी तुझं बाळ असे टाईप करून लगेच व्हिडिओला लाईक करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका.
स्वामी माऊली म्हणतात, बाळा, माझ्या लेकरा, आज तू कोणत्या रूपात माझी पूजा अर्चना केली आहेस ती माझ्यापर्यंत आली आहे. तू मला ज्या भावापासून जी काही तुला जमेल तशी आमची सेवा केली आहे ती मान्य झाली आहे. देवाने ती स्वीकार केली आहे. तेव्हा आता तुझ्यासाठी खूप काही आशीर्वाद घेऊन हा संदेश मी तुला देत आहे. तुझ्याकडे आनंदाची बातमी लवकरच येणार आहे, ज्या बातमीचा तू खूप दिवसांपासून प्रतीक्षा केली आहेस. तू खूप दिवसापासून प्रतीक्षित होतास, ती प्रतीक्षा आता पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. होय बाळा, तुला जे काही आम्ही या संदेशाद्वारा आम्ही या मार्गदर्शन करणार आहोत त्याकडे तू दुर्लक्ष करू नकोस. हा संदेश तू पूर्ण ऐक. दे अशी देवाची इच्छा आहे की हा तू संदेश शेवटपर्यंत ऐकावास आणि देवाचे मार्गदर्शन स्वीकार करावे. ते स्वीकार केल्याने तुझ्यातले खूप काही बदल असे होतील जे सकारात्मक होतील. तुला नवीन दिशेकडे वळायला मिळेल. बाळा, आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यावर असतो. तू चांगल्या दिशेने वळावे, सकारात्मक दिशेने वळावे यासाठीच तुला आम्ही मार्गदर्शन करत असतो. जर सहमत असाल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, माझा आशीर्वाद नेहमीच तुझ्यावर असतो. तू चांगल्या दिशेने वळावेस, सकारात्मक दिशेने वळावेस. त्यामुळे एक क्षणही न गमावता हा संदेश तू पूर्ण ऐकावा. आम्ही तुझ्यावर खूप प्रेम करतो. देवाच्या, ईश्वराच्या, परमेश्वराच्या भक्तीत तू किती दंग असतोस हे सुद्धा आम्ही बघतो. म्हणून आज तुझ्यापर्यंत हा दैवी संदेश आम्ही पाठवला आहे. हा संदेश, हा आशीर्वाद तू प्राप्त करण्यासाठी लगेच ह्या भक्तिमय चॅनलला तू सबस्क्राईब कर. बाळा, हा संदेश जर का तू पूर्ण ऐकलास तर तू भाग्यवान ठरशील, कारण ईश्वरानेच तुला भाग्यवान ठरवण्याचे योजिले आहे. तुझ्यासाठी खूप योजना कार्यान्वित होणार आहे. देवाची इच्छा आहे की या संदेशाद्वारा तुला जे मार्गदर्शन केले जाते त्यामुळे तुझी प्रगती तुझ्या जीवनातील खूप आता पुढील स्तरावर तुला पोहोचवण्यात येणार आहे. यासाठी ही योजना आहे. तेव्हा तू ही न न चुकता हा संदेश पूर्णपणे ऐक बाळा. तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे का? मग तू एवढं झुरत बसण्यापेक्षा मला हाक मार. जेव्हा तुला त्रास होईल, जेव्हा तुला दुःख होईल, तेव्हा तू एकटा चिंतेत न बसता मला हाक दे. मी आहे ना माझ्या लेकरा, सदैव तुझ्या पाठीशी, तुला मार्गदर्शन करण्यासाठी, तुला पुढे नेण्यासाठी, तुझे इच्छिलेले सर्व काही तुला देण्यासाठी. होय रे बाळा, तू माझ्यावरती पूर्णपणे विसंबून राहू शकतोस. तू पूर्णपणे माझ्यावर विश्वास टाकू शकतोस. तू पूर्णपणे माझ्यावर श्रद्धा ठेवू शकतोस, भक्ती ठेवू शकतोस. मग तू घाबरू नकोस, डगमगू नकोस.
तुझ्या अंतर्मनात किती श्रद्धा आहे ती आम्ही बघतो. तू किती विश्वासाने आमचे नामस्मरण करतोस, आम्हाला हाका मारतोस, तेही आम्ही बघत असतो. आम्ही तुझ्या आसपासच आहोत बाळा. कधी कधी काही गोष्टी असतात ज्या तू कोणाला सांगू शकत नसशील, त्यावेळेस ती गोष्ट तू आम्हाला सांगून तर बघ, तुझं मन किती हलकं होईल. तुझ्या मनातले दुःख जे असेल ते सर्व मोकळे माझ्याकडे कर. स्वामी आहेत ना बाळा तुझ्या सोबत सदैव तुझ्या पाठीशी तुझी काळजी घ्यायला. तेव्हा कोणतीही काळजी आपल्या मनात तू ठेवू नको. तुला जे मागायचे आहे ते आमच्याकडे माग बरं बाळा. जीवनात कितीही मोठे प्रसंग आले तरी तू स्थिर राहा. स्थिर मनातच माझे प्रतिबिंब तुला दिसेल. जेव्हा जेव्हा तू मन मनाला स्थिर ठेवशील तेव्हा तू आमचे प्रतिबिंब तुला तू प्राप्त करशील. होय बाळा, स्थिर मनातच आमचे प्रतिबिंब दिसत असते आणि आयुष्यातील योग्य निर्णय आपण घेऊ शकतो. सहमत असाल तर स्वामी माझा पाठीराखा असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, आयुष्यात धडपड करून, खस्ता खाऊन, संघर्ष करून बरेच काही आपण मिळवतो. कधी कधी अपमानाचे प्रसंगही येत असतात, पण त्यातून सावरण्याचा आशीर्वादही आम्हीच देत असतो बाळा. होय, हे जीवन तर कठीण आहे असा तुझा समज आहे, पण बाळा, नामस्मरणाने तुला या जीवनात खूप काही सोपे वाटेल. खूप काही असार असाधारण गोष्टीही तू आता प्राप्त करू शकती शकशील. आमच्या नामस्मरणावर तेव्हा तू भर दे. आम्ही जाणतो की तुला कधी कधी कमी वेळ असतो, पण रोजच्या कामामधूनही तू नामस्मरण चालू ठेव. आम्ही म्हणत नाही की तू फक्त पोथी पुराण किंवा माळ जप कर, ते हातीच घेऊन बसून राहा आणि आपल्या कर्मांना तू विसर. अरे बाळा, कर्म करतानाही आमचे नामस्मरण ओठी ठेव, मनात ठेव. तू जेव्हा जेव्हा नामस्मरण मनापासून करशील तेव्हा तेव्हा तुझ्या अडचणी तुला दूर होताना दिस दिसेल. देवाचा आशीर्वाद प्रत्येक वेळेस तुझ्यावर आहे. ते कोणीही तू आता ती चिंता तू सर्व सोडून दे. तुझे कर्म करायला तू चुकू नकोस बाळा. धूर्त लबाड लोकांपासून तू नेहमीच दूर राहा, सावध राहा. तुला वेळोवेळी अशा लोकांपासून मी दूर ठेवीन. माझ्यावर तू विश्वास करतो ना, तर तू आता तुझी कोणीही फसवणूक करणार नाही आणि ती मी होऊ देणारही नाही. तुझी फसवणूक मी तुला आता होऊ देणार नाही बाळा, हे तू लक्षात ठेवू. बाळा, तुझ्यावर खूप प्रेम मी करतो आणि तुला सांभाळण्यासाठीच इथे आम्ही आलो आहोत. तेव्हा तू आमच्यावर विश्वास कर आणि जे होत आहे त्यावरती तू विश्वास ठेव. हा संदेश तू शेवटपर्यंत नक्की ऐक बाळा. तुला जे काही मार्गदर्शन मी देत आहे त्या संदेशाच्या शेवटपर्यंत तू ऐकावे अशी माझी इच्छा आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी हा सप्ताह खूपच लाभकारी आहे.
ते आशीर्वाद आम्ही देत आहोत त्याची तू खूप प्रतीक्षा केली होतीस. आता आम्ही तुला जे काही सांगत आहोत त्यावर तुझा विश्वास बसला पाहिजे, कारण देव येतात ते तुमचे कल्याण करायला. देव जे सांगत आहे ते तुम्ही मन लावून ऐकावे. देवांचा आशीर्वाद प्रत्येक वेळेस तुमच्या संकटांना तुमच्यापासून दूर न्यायला सामर्थ्यशाली आहेत. देव म्हणतात, बाळा, माझ्या आशीर्वादाने तू तेही प्राप्त करशील, यासाठी तू खूप काही प्रयत्न केले आहेस. होय बाळा, तू सहजगत्या ते प्राप्त करशील, कारण मी तुला योग्य मार्गावर चालवणार आहे. जर तू आम्ही दाखवत असलेल्या मार्गावर चाललास तर तुला खूप लवकर ते सगळं काही प्राप्त होईल ज्याची तू अपेक्षा ठेवतोस, ज्याचे तू स्वप्न बघतोस. बाळा, ते आर्थिक चमत्कार तुझ्याकडे येऊ पाहत आहेत, कारण तो त्या तू त्या दिशेने कर्म केले आहेस, आम्ही ते जाणतो. तू खूप प्रयत्न करत आहेस, पण कधी कधी तुझ्या मनात निराशेचे काहूर उठते. त्यालाच आम्ही आज नष्ट करायला आलो आहोत. होय बाळा, तो आर्थिक चमत्कार तू लवकर प्राप्त करशील, ती विपुलता तू लवकरच प्राप्त करशील, कारण हा आमचा तुला आशीर्वाद आहे. तुम्ही खूप काही काळापासून खूप गोष्टींपासून वंचित आहात, तेही आम्ही फक्त तुम्ही तळमळीने आमची प्रार्थना करत आहात, आमचे नाम धारणा करत आहात, तेव्हा तू खूप काही आमच्याकडे संकल्पही केले आहेस, ते आम्ही स्वीकार केले आहे. तू खूप काही प्रार्थनामध्ये रडला आहेस बाळा, त्यावेळी आम्ही कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन तुमचे सामर्थ्य वाढवले आहे, तुम्हाला ती शक्ती प्रदान केली आहे. बाळा, आठवती वेळ ज्या वेळेस तू खूप रडत होतास, कोणीतरी येऊन तुझी मन समजावणी केली होती, त्याच्या रूपात आम्हीच तुझ्यापर्यंत आलो होतो. तू कधीच एकटा नसतोस माझ्या लेकरा, कारण तुझ्या प्रत्येक वेळेला, तुझ्या प्रत्येक कामाला, प्रत्येक गोष्टीला मी मान सन्मान प्रदान करीत असतो. बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस, माझा भक्त आहेस, तू कधी नामस्मरणाला विसरत नाहीस. तू जागरूकतेने आमचे नाव घेतो आणि जो कोणी ईश्वराचे चिंतन करतो, परमेश्वराचे चिंतन करतो, मन लावून नामस्मरण करतो, त्याला कधीही या जगात कशाचीही कमतरता भासत नाही. सहमत असाल तर स्वामी तुम्हीच माझे तारणहार असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, आज तू ज्या स्वरूपात मला बघितले आहेस, माझी सेवा केली आहेस, श्रद्धेने मला हाका मारले आहे, ते मी सर्व स्वीकार करतो. कोणी कितीही चिडवण्याचा प्रयत्न केला, तुझ्या मनावर कितीही काही आघात करण्याचा प्रयत्न केला तरीही तू शांत राहा, त्यांचा विचार तू करू नकोस, कारण ते तुझ्यासाठी योग्य नाही. तेव्हा मनाला शांत ठेव आणि बघ बाळा, तू माझ्यावर विश्वास करतो ना, मनातली शांतता तू तू आता मनात कायम ठेव.
चित्त एकाग्र कर आणि नामस्मरण करत जा. नामस्मरणाने तुझ्या मनाला खूप काही आनंदाची प्राप्ती होणार आहे. समाधानही तुला मिळणार आहे. तू ज्या आनंदाची वाट बघत आहेस, त्या बातमीची ज्या वाट बघत आहेस तू, पुढील काळात लवकरच ती बातमी तुझ्यापर्यंत येणार आहे. तेव्हा तू खूप आनंद आणि उत्साहाने तुझे घरदार आता भरणार आहे. स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटी देखील दाबा. अक्कलकोट ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ असे टाईप देखील करा. श्री स्वामी समर्थ.